विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं एस आर जीनियस अकॅडमीवर मी प्राध्यापक राजाभाऊ अर्जुन धांडे सहर्ष स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी अत्यंत आनंदाची महत्त्वाची बातमी आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शासनाने जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की ज्या काही एक ते बाराव्या वर्गापर्यंतच्या जागा भरल्या जाणार आहेत किंवा शिक्षकाच्या पदाच्या जागा भरल्या आहेत त्या सर्व पवित्र पोर्टलनुसारच भरण्यात येतील आणि त्या सर्व पवित्र पोर्टलच्या आधारे साधारणतः ऐंशी टक्के जागा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत किंवा मे दोन हजार सव्वीसपर्यंत जी काही पोर्टलचे मध्ये संच मान्यता होईल त्या संच मान्यतेमध्ये म्हणजे संभाव्य ज्या काही समजा लागणाऱ्या शिक्षकाची संख्या आहे त्या शिक्षक संख्येच्या ऐंशी टक्के जागा ह्या पवित्र पोर्टलनुसार भरण्यात येणार आहेत. जी काही अभियोग्यता परीक्षा घेतली जाते त्या अभियोग्यते परीक्षेच्या गुणांकनाच्या माध्यमातून येत्या या शिक्षक भरतीला आता वेग येणार आहे. संच मान्यता ज्या काही म्हणजे गृहीत धरली जाणार आहे, पंचवीस सव्वीसची संच मान्यता ही गृहीत धरली जाणार आहे आणि पंचवीस सव्वीसची संच मान्यतेमध्ये आवश्यक लागणारं शिक्षक मनुष्यबळ किती लागतं त्याच्या ऐंशी टक्के जागा ह्या भरण्यासाठी शासनाने अंतिम मंजुरी दिली आहे आणि त्याचा तसा जी आर सुद्धा काढण्यात आलेला आहे. त्या जी आरबद्दलची आपण आता सविस्तर माहिती बघूया. बघा, आपण या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत तर नवीन जी आरमध्ये काय नमूद करण्यात आलेलं आहे, त्यानंतर शिक्षक भरती जाहिरात कधी येणार, शिक्षक भरती जाहिरात कधीपर्यंत येणार आहे, कारण की पवित्र पोर्टलवर सुद्धा शिक्षक भरतीच्या जाहिराती याव्या लागणार आहेत. आणि नंतर शिक्षक भरतीसाठी काय तर शिक्षक भरतीसाठी जे काही हे लागतील किंवा शिक्षक भरती किती जागांसाठी होणार आहे हेही सुद्धा नमूद केलं जाणार आहे. म्हणजे पहिला काय तर या जी आरमध्ये काय काय आहे ते आपण पाहणार आहोत, शिक्षक भरती जाहिरात ही कधी येणार आहे आणि नंतर शिक्षक भरती किती जागांसाठी होणार आहे हे सुद्धा आपण सविस्तर या जी आरच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. सरकारने जो निर्णय घेतला आहे, जो जी आर काढला आहे त्या आधारे आपण सविस्तर त्याचं विश्लेषण या ठिकाणी करणार आहोत. जी काही शिक्षक क्षेत्रामध्ये आपलं भविष्य घडविणारी जी काही विद्यार्थी आहेत आणि ती सातत्याने प्रयत्न करत आहेत तर त्यांच्यासाठी ही अत्यंत सुवर्णसंधी, अत्यंत महत्त्वाची बातमी त्यांच्यासाठी, आनंदाची बातमी ही त्यांच्यासाठी ठरणार आहे की यानंतर चला आपण जी काही अभियोग्यता परीक्षा दोन हजार पंचवीसला दिलेली आहे त्या परीक्षेमध्ये जे काही गुणांकन तुम्हाला मिळालेलं आहे त्या गुणांकनाच्या आधारे त्या गुणांकनाच्या आधारे तुम्हाला ही पवित्र पोर्टलची परी म्हणजे भरती तुमच्याकडनं होणार आहे आणि त्याचं अंतिम स्वरूप असणार आहे. काय होणार आहे तर या जी आरमध्ये पहा, हा जी आर कधी काढलाय तर या ठिकाणी एक जानेवारी दोन हजार सव्वीसला हा जी आर काढण्यात आलेला आहे. आता हा जी आर आहे दोन हजार सव्वीस म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीसला काढण्यात आला आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेतील राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक म्हणजे आता इथं प्राथमिक म्हणजे किती तर एक ते चार पर्यंत, नंतर उच्च प्राथमिक आहे तर ती किती आहे तर सहा ते आठ पर्यंत, ठीक नाही, हे चार नाही हे पाच पर्यंत, एक ते पाच पर्यंत, नंतर सहा ते आठ पर्यंत, माध्यमिक नऊ आणि दहा, नऊ ते दहा पर्यंत, आणि उच्च माध्यमिक आहे तर ती अकरावा आणि बारावा वर्ग. म्हणजे पहिल्या वर्गापासून म्हणजे पहिल्या वर्गापासून ते बारावीपर्यंतच्या सर्व शिक्षक पदाच्या जे काही पहिला वर्ग ते बारावा वर्गापर्यंत शिकवण्यासाठी जे काही शिक्षक लागणार आहेत तर ते सर्व शिक्षक कशाचे माहिती माध्यमातून भरले जाणार आहेत तर इथे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरले जाणार आहेत. शाळातील शिक्षक पदभरती पवित्र पोर्टल मार्फत करण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयावे सद्यस्थितीत ऐंशी टक्क्यापर्यंत पद, किती टक्के बंद भरायचे तर ऐंशी टक्के पर्यंत पद भरण्यासाठी शासनाने मंजुरी दिली आहे. म्हणजे एकूण जे काही शिक्षक मनुष्यबळ शिकवण्यासाठी लागणार आहे त्या शिक्षक पदसंख्येसाठी साधारणतः आर टी आयनुसार काय तर दहा टक्केपेक्षा जास्त शिक्षक रिक्त असता कामा नये. परंतु या ठिकाणी शासनाने त्याच निर्णयाच्या आधारे काय केलं तर जे काही एकूण मनुष्यबळ लागणार आहे त्याच्या ऐंशी टक्के पदं भरण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे आता पवित्र पोर्टल भरतीनुसार आपल्याला ही भरती यानंतर सुरू होणार आहे हे स्पष्ट निर्देश करण्यात आला आहे. नंतर काय केलं तर ही पदभरती ची तरतूद भरण्याची तरतूद आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस मधील निकालाच्या आधारे पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. म्हणजेच तुम्ही दोन हजार पंचवीसला जी अभियोग्यता म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसमध्ये जी काही परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये जे काही तुम्हाला गुण मिळाले आहेत त्या गुणाच्या आधारेच तुम्हाला आता पवित्र पोर्टलमध्ये तुमची नोंदणी करावी लागणार आहे. जाहिरात आली त्या त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या प-, पदा पात्रतेनुसार तुम्हाला त्या त्या ठिकाणी अर्ज करावे लागणार आहेत आणि त्याच ठिकाणी ही पदभरती केली जाणार आहे. समोरच्या पेजवर पाहूया आपण जियाचा समोरचा पेज काय म्हणताय तर इथे सेवानिवृत्ती काय तर त्याला सेवानिवृत्ती काही शिक्षक झालेले आहेत. नंतर संच मान्यतेनुसार उपलब्ध होणाऱ्या रिक्त पदावर प्रत्यक्ष अध्यापनाचे कार्य करण्यासाठी प्रत्यक्ष अध्यापनाचे कार्य करण्यासाठी पाहिलं की नाही येथे शिक्षक उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तसेच बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क येथे अधिनियम दोन हजार नऊ मधील तरतुदीनुसार शाळेतील किती तर दहा टक्केपेक्षा जास्त पदे रिक्त ठेवता येणार नसल्याबाबतची विचार बाब विचारात घेता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळातील येथे शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस अखेर पंचवीस सव्वीस अखेर संभाव्य रिक्त पदासाठी विचारात घेण्यास मान्यता देण्याबाबत प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर हा भरतीचा विचाराधीन म्हणजे मान्यता देण्याच्या बाबतचा प्रस्ताव विचाराधीन होता.
आता शासन निर्णय काय करण्यात आला आहे? आता हा शासन निर्णय महत्त्वाचा आहे. हा शासन निर्णय काय तर महत्त्वाचा. शासन निर्णय काय केला आहे तर आता मग शासनाने निर्णय घेतला आहे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक ठीक आहे प्राथमिक एक ते पाच, नंतर उच्च प्राथमिक सहा ते आठ, माध्यमिक नऊ आणि दहा आणि उच्च माध्यमिक अकरा आणि बारावा वर्ग, म्हणजे पहिल्या वर्गापासून तर बारा वर्गापर्यंत येथे शाळातील त्या शाळांच्या संच मान्यतेनुसार शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस अखेर म्हणजे संच संच मान्यता कोणती गृहीत धरल्या जाणार आहे तर संच मान्यता ही काय तर पंचवीस सव्वीसची गृहीत धरल्या जाणार आहे. म्हणजे पंचवीस सव्वीसला जी काही संच मान्यता आहे, जेवढी पदं तुम्हाला त्या त्या संच मान्यता त्या त्या शाळेंना नमूद आहेत आणि बिंदू नामावली ज्यांच्याकडे आहे अशा सर्व शाळांनी आपल्या काय तर पवित्र पोर्टलवर तशा प्रकारची जाहिरात द्यायची आहे, आपले आकडेसुद्धा तिथे द्यायचे आहेत, शासनाला सर्व कळवायचे आहेत आणि त्यानंतर शासन ही पदभरतीची प्रक्रिया राबवणार आहे. म्हणजे साधारणतः आता हा जानेवारी महिना आहे, जरीसुद्धा इथे मे महिन्याची काय तर मे अखेरपर्यंत मे दोन हजार सव्वीसपर्यंत सांगण्यात आलं आहे, की नाही? म्हणजे संच मान्यता अखेर म्हणजेच माहे मे दोन हजार पंचवीस अखेर संभाव्य रिक्त होणारी पदे, संभाव्य रिक्त म्हणजे काही सेवानिवृत्त शिक्षक होते तर त्यांची जागा सुद्धा गृहीत या ठिकाणी धरण्यात येणार आहेत आणि या सर्व जागा कशाने भरण्यात येणार तर संभाव्य रिक्त होणारी पदे विचारात घेऊन संदर्भ क्रमांक एक मधील येथे शासन निर्णय नमूद मर्यादित शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस म्हणजे ही अभियोग्यता अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीसच्या जे काही तुम्हाला गुणांकन मिळाले आहे त्या गुणांकनाच्या आधारावर इथे शिक्षक भरती ही राबवली जाणार आहे. मग साधारणतः आता मेमध्ये हे वर्ष संपत आहे आणि नंतरचं सत्र सुरू होणार आहे, नंतरच्या सूत्र सत्र सुरू होण्याच्या अगोदरच ही भरती तुमची केली जाणार आहे. म्हणजे साधारणतः आता हा जानेवारी महिन्यात सोडा, फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये, फेब्रुवारी आणि मार्चमध्ये तुमची जाहिरात येऊ शकते आणि जाहिरात आल्याच्या नंतर तुम्हाला त्या त्या पद्धतीची तिथे तिथे नोंदणी रजिस्ट्रेशन तुम्हाला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि ते नोंदणी केल्याच्या नंतर साधारणतः दुसरं जे सत्र आहे सव्वीस सत्तावीसचं जे सत्र आहे, ठीक आहे, किंवा इथे आता जे आता जे चोवीस पंचवीसचं हे सत्र संपलं आहे, की नाही, आता ते येणारं जे काही या वर्षापासूनचं सत्र आहे तर ते सत्र जूनपासून सुरू होते, तर त्या जून महिन्याच्या अगोदरच या शिक्षकांना ऑर्डर मिळणार आहेत. म्हणजे त्याच्या अगोदर ही संपूर्ण भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. म्हणजे शासन निर्णयात नमूद मर्यादित शिक्षक संख्येच्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस मधील गुणांकनाच्या आधारे शिक्षक संवर्गातील पदभरती करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. ही सर्वात महत्त्वाची आहे. परंतु त्याच्यासाठी सुद्धा संच मान्यता व्हाव्या लागणार आहे. त्या संच मान्यतेनंतर सुद्धा काय करावं लागणार आहे तर जे काही अतिरिक्त शिक्षक येतं त्या अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन सुद्धा सुरू आहे. समायोजन सुद्धा ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. समायोजन झाल्याच्या नंतर जे काही रिक्त पदं राहतील ते रिक्त पदं संपूर्ण शाळा, संपूर्ण आस्थापनातील शाळा ह्या काय करते शासनाला एकदा शिक्षण विभागाच्या मार्फत कळवल्या जातील आणि त्याच्यानंतर ही जाहिरात निघणार आहे. प्रत्येक शाळांना जाहिरात देणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. पवित्र पोर्टलनुसारच भरती होणार, याच्यानंतर ही जी भरती आहे ती भरती बाकीच्या पद्धतीने होणारच नाही. आणि म्हणून पवित्र पोर्टलनुसार जी काही तुम्ही परीक्षा दिली आहे, कोणती तर जी परीक्षा अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा दोन हजार पंचवीसची ही परीक्षा तुम्ही दिलेली आहे, त्या परीक्षेमध्ये जे तुम्हाला गुणांकन मिळालेले आहेत त्या गुणांकनाच्या आधारेच तुमची नियुक्ती या ठिकाणून आता होणार आहे. आणि म्हणून तुमची प्रतीक्षा आता संपली आहे. यानंतर आता ही भरती सुरू होणार आहे. जर चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण याही नंतर येणारे जे काही शासनाचे जी आर असतील, जे काही निर्णय असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करत असतो. आणि म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं एक लाईक हे आम्हाला काय करतं तर प्रेरणा देत असतं. आणि म्हणून तुमच्या या लाईकवर असतं, तुमच्या कमेंटवर तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काहीतरी माहितीपूर्ण वाटलं असेल तशी कमेंटसुद्धा तुम्ही करायची आहे. तर चला बघूया आपण समोर काय केलं होतं तर हा संपूर्ण शासन निर्णय आता कुणाकुणाला पाठवण्यात आला आहे. येथे आबासाहेब कावळे यांच्या उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या सहीनिशी हा निर्णय काढण्यात आलेला आहे आणि संपूर्ण विभागाला पाठवण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये पाहाल पुन्हा एकदा आपण काय काय बघितलं तर भरतीचे सर्व अधिकार आता कुणाला देण्यात आले तर परीक्षा परिषदेला देण्यात आलेले आहेत. म्हणजे काय करण्यात आलं आहे तर जे काही भरतीचे अधिकार आहेत आता संपूर्ण हे परीक्षा परिषदेला असणार आहेत. पहिल्यांदा शिक्षण आयुक्तांना हे अधिकार होते, पण शिक्षण आयुक्ताकडे भरपूर कामाचा व्याप आहे, त्याच्यामुळे शिक्षण आयुक्ताकडील हे काम काय केलं तर राज्य परीक्षा परिषदेकडे देण्यात आलेलं आहे. परीक्षा त्यांनीच घ्यायची आहे, त्यांना फक्त शिक्षक सांगितलं आम्हाला एवढे शिक्षक पाहिजेत, त्यांनी ते परि शिक्षक पवित्र पोर्टलमार्फत भरण्याचं काम सुद्धा त्यांच्याकडे देण्यात आलं आहे. म्हणजे याच्यानंतरची संपूर्ण प्रक्रिया परीक्षा घेण्यापासून तर शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत काय करणार आहे तर सर्व भरतीचे अधिकार कोणाला देण्यात तर इथे परीक्षा परिषदेला देण्यात आलेले आहेत. राज्य शिक्षण परिषद आहे तर त्या शिक्षण परिषदेला हे संपूर्ण अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यानंतर म्हणजे अतिरिक्त जे काही समायोजनाची प्रोसेस शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. आता जी काही जे समायोजन आहे, ज्या शिक्षकांचं समायोजन आहे ते समायोजनसुद्धा तिथे टाकण्यात आलेलं आहे. समायोजित करावे लागणार आहे आणि तुमची जी काही आवश्यक संख्या आहे ती संख्या तुम्हाला शासनाला कळवावी लागणार आहे. आणि नंतर स दोन हजार पंचवीस सव्वीसची संच मान्यता ही गृहीत धरून त्या ठिकाणी नियु म्हणजे निवृत्त होणारे शे सेवानिवृत्त होणारे शिक्षक येतं त्यांची संख्यासुद्धा लक्षात घेऊनसुद्धा तशी आकडेवारी तुम्हाला द्यावी लागणार आहे आणि त्यानंतर ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. नंतर रिक्त पदाची संच मान्यता काय तर पंचवीस सव्वीसची ग्राह्य धरणार, गेल्या वर्षीची नाही, चोवीस पंचवीसची धरली जाणार नाही, ठीक आहे नाही, चोवीस पंचवीसची नाही आहे किंवा तेवीस चोवीसची सुद्धा नाही आहे. तर काय तर आता लेटेस्ट दोन हजार पंचवीस सव्वीसची संच मान्यता आहे, तर ती संच मान्यता त्या संच मान्यतेमध्ये किती शिक्षक तुमच्याकडे मंजूर पदं आहेत, त्यातले सेवानिवृत्त किती होणार आहेत मार्चपर्यंत किंवा जूनपर्यंत हेही सुद्धा तुम्हाला सांगणार आहेत. आणि तुम्हाला लागणारं मनुष्यबळ किती लागणार आहे, शिक्षक मनुष्यबळ तुम्हाला किती लागत आहे हे सुद्धा तुम्हाला सांगावं लागणार आहे. आणि त्याच्या त्या अनुषंगाने रिक्त होणारी पदं संभाव्य ठरवावं लागणार आहेत आणि ती संभाव्य पदाची भरतीसुद्धा संवर्गनिहायसुद्धा ही परीक्षा परिषदेकडून होणार आहेत. आणि म्हणून तर चला तुमच्यासाठी सार ही फार आनंदाची बातमी आहे, पण तरीसुद्धा अजूनही सुद्धा आपण अभ्यासाला कंटिन्यू सुरुवात ठेवा, परीक्षेसाठी नेहमी करता तयार राहा आणि याहीपेक्षा जास्तीत जास्त चांगली पदं आपल्याला मिळाली पाहिजेत. तुम्ही अभ्यासू आहात, त्या अभ्यासाचा फायदासुद्धा तुम्हाला झालाच पाहिजेत, त्यासाठी सदैव तत्पर राहा. शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांना ज्यांना भविष्य घडवायचं आहे त्यांनी या संधीचा चांगला फायदा घ्यायचा आहे. प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्याकडे येण्यासाठी काय केलं पाहिजे तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर धन्यवाद, थांबूया या ठिकाणी, ठीक आहे, नंतरच्या घडामोडी घेऊन येतच तुमच्यासाठी घेऊनच येत असतोय. थांबूया, चला, ओके.